राम राम, जय खानदेश मित्रसन. दोस्ती यूट्यूब ट्रिपल सेवन मा मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचं सर्वांना हार्दिक स्वागत करत. मित्रसन, अन्य व्हिडिओ बनवून कारण असं आहे की आज काहीच व्हिडिओ नाही. आज ना बैल बाजार ना काढणार ना कोटला काढणार. मला एकच म्हणणं होतं की म्हटलं पंधरा डिसेंबरले रविवारले चोपडा बैल बाजार या आठला व्हिडिओ मी आपल्या चॅनलला सोडणार आहे आणि आपला चॅनल वगैरे मॉनिटायझेशन वगैरे वही यायले मित्रसन. तर मला म्हणा एक मित्र बोलणार की म्हणे भाऊ म्हणे शिरपूर नायक शेतकरी होता का कोण होतो मन मित्र यूट्यूबर बोलणार मला, त्यांना नाव वगैरे मी काही फोडत नाही तुम्हाला संग मित्र सोन, कारण कसं आहे त्यांना भेदभाव वगैरे होईल ते आपल्या पटत नाही. तो म्हणे की तो भाऊ काहीतरी गलत बोलणार होता म्हणे व्हिडिओ वगैरे म्हणे. तर मी देखा भाऊ तुम्ही मना व्हिडिओ देखील नाव देईन कुठून बी देखा तुम्ही, तसं मला काही म्हणणं नाही. मी शेतकरीबद्दल व व्यापारीबद्दल कधीच म्हणजे काही गलत शब्द वापरेल नाही. तुम्ही व्हिडिओ लागतं मला रिपीट करी दाखवा लागतं, मी तुमच्या मला मोबाईल नंबर देतो, मन संग कॉन्टॅक्ट करले आहात तसं मी तुम्हाला संग व्यवस्थित बोलू आणि जर बोलाय बी गयो तर मी माफी मागस, मनावर गलती होई की बुवा असं म्हणलेच मी लागतं, पण मनी बोलेल नाही पहिला मुद्दा भाऊ. आणि मी कधीच म्हणजे पुढे पुढे करत नाही व्हिडिओ करताना. आणि आणि कधीच व्यापारीले बी मी असं सांगत नाही की पहिले आणि पहिले की तुम्ही जोडीनी गॅरंटी देशात का, मी त्यातले मी देवाला लावत नाही गॅरंटी. मला व्यापारी पण मी डायरेक्ट लाईव्ह जास आणि लाईव्ह म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ लिस्ट नाही, डायरेक्ट म्हणजे व्यापारीला सांगस तुम्ही दादा तुम्ही गॅरंटी देशात का, दादा तुम्ही काय बैल कसं आहेत कामले गॅरंटी कशी आहे काय आहे, दातले घेतला आहे चालतस का नाही व करले ना करले. मी स्वतःही सांगत नाही शेतकरीले, मी डायरेक्ट विचारस तो शेतक शेतकरी व व्यापारी मला सांगतस की भाऊ गॅ कामनी गॅरंटी अशी आहे तिथली आहे. आणि मी काही म्हणजे असं सांगायला लावत नाही शेतकरीले व व्यापारीले भाऊ सोनी, शेतकरी मित्र सोन व व्यापारी मित्र सोन, मी शेतकरीले आणि व्यापारीले कधीच मी असं सांगायला लावत नाही की दादा येईन किंमत इथली सांगते आपला चॅनलला माध्यमातून एक लाख दोन लाख, मी मना हिशोबातून सांगायला लायला नाही. शेतकरी स्वतः सांगत की ना रेट इथला आहे, मग त्यांना कम जास्त वगैरे होईल ते होईल. आई तुम्ही गलत फेमी आहे बाकी लोकच नाही की मी रेट सांगायला लावत, मी रेट कधीच सांगायला लावेल नाही आणि कधीच सांगायला बी लावत नाही. होईसन डायरेक्ट जो शेतकरी त्यांना तोंडीवरही सांगेन तर तो रोट रेट खरी आहे त्यांना आणि त्यांना बी म्हणजे त्या कमी जास्त वगैरे करानं त्या स्वतः ठरवतात, मी नाही ठरवत. की मी असं बी म्हणत नाही की शेतकरी मित्र सण आणि व्यापारी मित्र सण तुम्ही या, मी या व्यापारीना व्हिडिओ काढले किंवा या शेतकरीना व्हिडिओ काढले तर आणि तुम्ही त्याच ना पाहिजे जोडी लिहिल्या आणि मना गॅरंटीवर तर बिलकुल बी लिहा नाही बैल जोडी वगैरे, कारण की कसं आहे मी व्हिडिओ काढस, मला आवड आहे, मला छंद आहे एक, ते हिशोब मी व्हिडिओ काढान काम करस. आणि तसंच म्हणजे मला एक छंद होता आणि आवड होती म्हणून मी व्हिडिओ सुरुवात करेल काढानी. असं काहीच नाही की म्हणजे पैसात ना मागे पाहणारा माणूस आहे तसं आहे तसं काहीच नाही आपलं भाऊ. देखा बैलजोडी लेवाल तुम्ही कधी बी चोपडा बैल बाजारले या किंवा वैजापूर बैल बाजारले या की तुम्ही इतर कुठे बी लिहा, मन गॅरंटीवर कधीच लेवा नाही कोणी बी जोडी. मी फक्त शेतकरी आणि व्यापारीना जोड्या दाखडान काम करत, शेतकरी मित्र आणि व्यापारी मित्र तुम्ही समक्ष जा, तो बाहुली विचारा की कितलापर्यंत आहे जोडी, मग कामले चालस का नाही, गॅरंटी काय काय नाही. मी मना चॅनलला माध्यम तुम्ही विचारलेच गॅरंटी कशी काय, पण तरी बी तुम शेतकरीच ना आणि व्यापारीच ना जर कोणा पावी जोड्या वगैरे बैल जोड्या वगैरे खरेदीला गया तर तुमनं बी विचारानं काम आहे. नाही तर तुम्ही म्हणशात की दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर मग व्हिडिओ येलो होता नितीन राजपूत यूट्यूबवर ना. तर मग मी ही बैलजोडी त्याच ना व्हिडिओ देखी संगली दी आणि एका टाईमला व्यापारी नाही म्हणे घ्या आणि शेतकरी नाही म्हणे घ्या, तो तुमना विषय आहे. मी फक्त म्हणा व्हिडिओ वगैरे काढान काम करस. आणि तुम्ही तडेच कसं आहे, बैला हाकले देखले ना, जुकी सन देखले ना, तसंच तुम्ही शेत तुम्ही स्वतः जर गयात तर त्यांना थोडा अलग फरक पडेल. आणि मन कसं आहे की ज्या दिन बाजार रास काय रास मन त्या दिन म्हणजे फक्त व्हिडिओ आणि काम रास. मी व्हिडिओ काढस, मन चॅनलले अपलोड करस. त्यानंतर म्हणजे तुम्हासारखा म्हणजे शेतकरी, व्यापारी व इतर खेडापाडात ना लोक देखतस मित्र सण, तर देखा जो कोणी बोलले म्हणजे मना व्हिडिओ मग काहीतरी गलत वाटणं होईल, मी त्यांसंग म्हणजे माफी मागस मनपासून. आणि मनावर काय गलत बोला यायले तो भाऊ फक्त मला एकदा थोडासा कॉन्टॅक्ट करला, मी त्यांसंग व्यवस्थित बोललीसू, मी त्याला काही जाडा मोठं वगैरे काही बोलणार नाही. तसंच म्हणजे मग पंधरा डिसेंबर येणारा रविवारना दिन मी चोपडा बैल बाजार या आठला व्हिडिओ काढणार आहे. तुम्ही मना व्हिडिओ जर कोणी नवीन देखत असणार तर त्यांनी म्हणजे सबस्क्राईब कराले व लाईक करायला विसरा नाही. शेतकरी मित्र व व्यापारी मित्र दोस्ती यूट्यूब चॅनलमा तुम्हाला सर्वांना मनापासून हार्दिक स्वागत करस. मी यूट्यूबर नितीन राजपूत. जय हिंद, जय खानदेश.